नमस्कार. आता कोर्टात सौमित्र काही ऋषिकेशला बेल मिळवून देऊ शकला नव्हता. हे जेव्हा जानकीला समजतं, जानकीला खूपच वाईट वाटलेलं असतं. जानकी आता बाहेर आलेली असते. जानकी बाहेर येऊन डायरेक्ट सौमित्रला म्हणते, सौमित्र भाऊजी, तुम्ही काही ऋषिकेशना बेल मिळवून देऊ शकला नाही आहात, पण आता एक काम करा. त्यावर सौमित्र म्हणतो, काय काम वहिनी, सांग ना काय करायचंय, तू सांग फक्त, मी नक्कीच करेन. त्यानंतर जानकी म्हणते, एक काम करा, तुम्ही आता पहिल्यांदा डीएनए टेस्टचे रिपोर्ट आणा आणि त्यानुसार नाना ह्या जगात आहेत हे सिद्ध करा आणि तो मेलेला माणूस हा नाना नव्हता हे सुद्धा तुम्ही सिद्ध करा. मग आपल्याला काही दिवसांचा अवधी मिळेल, त्या अवधीमध्ये आपण नक्कीच नानांना शोधून आणू आणि नानांनाच कोर्टात आपण सादर करू. ते ऐकल्यावर सौमित्र म्हणतो, वाव वहिनी, तू किती हुशार आहेस, तू खूपच छान आयडिया दिलेली आहेस. आता आम्ही लवकरच डीएनए टेस्टचे रिपोर्ट आणतो आणि त्यानुसार कोर्टात युक्तिवाद करून हे सिद्ध करतो की मेलेले व्यक्ती हे नाना नव्हते, आमचे नाना नक्कीच जिवंत आहेत. आम्हाला नानांना शोधण्यासाठी काही अवधी हवा आहे. आता हे ज्या वेळेला सिद्ध होईल त्यावेळेला आपल्याला ऋषिकेश दादाला बेल मिळणं सुद्धा शक्य होईल. आता या दोघांनी असा एक प्लॅन आखलेला असतो. इकडे जानकी तिच्या कामाला लागलेली असते. जानकी नाना कुठे आहेत त्यांचा थांगपत्ता शोधत असते. आता जानकीला थांगपत्ता लागलेला असतो की नाना कुठेतरी आहेतच. आता जानकी नानाला शोधत असते, पण नाना काही जानकीला भेटत नसतात. पण जानकीने मनावरच घेतलेलं असतं की काही होऊ दे, मी नानांना शोधूनच राहणार. आता जानकीला नाना कुठे आहे त्याचा योग्य तो थांगपत्ता मिळालेला असतो. पण जानकी ही घरातल्या कोणालाच सांगत नसते, कारण तिला माहिती असतं घरात ऐश्वर्या आहे आणि सारंग आहे. ऐश्वर्या आणि सारंग हे घराच्या वाईटावरच उठलेले आहेत. आता त्यांना काही कळलं नाही पाहिजे म्हणून जानकी हे गुपित फक्त आपल्या जवळ ठेवते. आता कोर्टात केस उभी राहिली असते आणि केसचा निकाल असा लागत असतो की तो ऋषिकेशच्या विरोधात जात असतो. त्यावेळी जानकी डॅशिंग मध्ये आतमध्ये एंट्री घेते आणि म्हणते, थांबा जज साहेब, जज साहेब थांबा. म्हटल्यावर सगळेच जण टेन्शनला येतात. बघतात तर काय, बोलणारी व्यक्ती ही जानकी असते. जानकी म्हणते, थांबा, हा जो काही निकाल देताय ना तो निकाल देण्याआधी मला सुद्धा दोन शब्द बोलायचे आहे. त्यावर जज साहेब म्हणतात, तुम्हाला साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येऊन बोलावं लागेल. त्यावर जानकी म्हणते, एक मिनिट, मी आणखी कोणातरी सोबत आणलेले आहे. आता हे ऐकल्यावर सगळेच हादरतात. सगळे आता जानकीकडे बघत असतात. जानकी आवाज येते, आतमध्ये घेऊन ये त्यांना. आता बघतात तर काय, चक्क नानांना व्हीलचेअर वरून अवंतिका लपटत आणत असते. साक्षात नाना ही कोर्टात आलेले असतात. हे बघून आता सगळे हादरले असतात.
ऐश्वर्याला तर घाम फुटलेला असतो आणि सयाजी सुद्धा टेन्शन लागला असतो. सयाजीला आता काय करायचं हेच कळत नसतं. सयाजी तिथनं उठतो आणि तो आता कोर्टाच्या बाहेर जायला निघतो. तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो, थांबा सयाजीराव, चाललात कुठे? थांबा, आमचे नाना आलेले आहेत. नाना तर तुमचे परम मित्र आहेत. अहो आलेत नाना म्हटल्यावर तुम्ही त्यांना मिठी मारायला होती, तुम्ही पळताय कसले? त्यावेळी सयाजी काय म्हणणार? सयाजी शांत उभा राहतो. आता ऐश्वर्याला काय करायचं तेच कळत नसतं. नाना तिथे आलेले असतात. जज साहेब म्हणतात, हे नाना आहेत? त्यावर ऋषिकेश म्हणतो, होय, हेच माझे वडील नाना आहेत आणि ह्यांच्याच खुनाचा आरोप माझ्यावर आहे. तेव्हा जज साहेब सुद्धा टेन्शन आलेले असतात. आता जज साहेबांना काय निकाल द्यायचा तोच विचार करावा लागत असतो. आणि तेवढ्यात आता जो काही वकील असतो आशुतोष निंबाळकर, तो सुद्धा टेन्शनला असतो, कारण नाना चक्क जिवंत आणि नानांसारखा व्यक्ती जर जिवंत असेल तर ऋषिकेशवर ज्या खुनाचा आरोप आहे तो नेमका कोण होता आणि त्याला कोणी मारलं, त्याच्या मागे नेमकं कोण आहे हे शोधलं पाहिजे असं आता निंबाळकर म्हणतो. निंबाळकरने सुद्धा आता ऋषिकेशची बाजू घेतलेली असते. त्यामुळे आता सयाजीराव खूपच टेन्शन लागले असतात. आता सयाजीरावांचं पुढे निंबाळकर आणि सौमित्र मिळून काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.